काय पाहू शकता तुम्ही, खेळणी झालो खेळणी सगळं. हे बघा, यो असं खेळना बघा, कसं खेळना यो. ई बाबू बाबू कसा बसले इथं, बाबू कसा बसले.
मम्मी.
हाय गाईज, तर मी आहे Chetan Mhatre, Chetan Mhatre ब्लॉगमध्ये सोबत करतोय. तर आज आहे महाशिवरात्री आणि आता आम्ही संध्याकाळचे आता 7 वाजलेत आणि सर्व आम्ही निघाले, मित्र आमचा मंडळ. आणि आज असणार आहे कर्णदा, मी, सिद्धेश, गौरव, नितेशदा, अनिमेश, प्रणय, युवराज, हे आम्ही सर्व चालू आहे आणि खूप मजा येणार आहे जत्रेमध्ये. खिडकाळेश्वर मंदिरात चालू आहे आम्ही आणि बघूया कसं काय आज आणि फुल मजा येणार आहे. लास्टपर्यंत बघत राहा. तर कोण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. आणि चला जाऊया आता आपण खिडकाच्या मंदिरावर आणि बघूया कसं काय जत्रेमध्ये फुल मजा येणार आहे. तर चला, जत्रेमध्ये पोहोचलो आणि ट्रॉफिक पास होता सर्व साईडून. आउट साईडला पब्लिक पास किती आहे आणि त्या साईडून फुल फुल ट्रॉफिक झालेली आहे. फुल आज जल्लोष आहे ना, फुल गोंगाट इकडं. इथे ट्रॉफिक ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक आहे. बघा ट्रॉफिक किती आहे. आता ही त्या साईडून येणारी ना, या साईडून जाणारी, फुल ट्रॉफिक. अजून एंट्री घुसलो पण नाही काही. आम्ही कुठे गाडी लावली आम्हाला माहित नाही कुठे गाडी किती लांब लावली आमचं आम्हाला माहित. अजून एंट्री पोहोचलो आम्हाला समजत नाही आता. आता एंट्री पोहोचले. जत्रेला गोंगाट किती आहे. गौरव भाई पण ब्लॉग बनवतो काही बघा. खाली गेला. गाईस पाहू शकतात मंदिर आहे बॅक साईडून. गाईस गर्दी आहे ना, गर्दी फुल गर्दी आहे. गाईस गर्दी एवढी आहे ना तर सांगू सांगू फायदा नाही, गर्दी एवढी आहे. काय धुलवले धुलवराठी जास्त धुलत नाही म्हणून मास्क लावले. कोणाला ओळखलं तर ओळखलो, याला तर ओळखलो.
माणसं इकडे आलेत, माणसं इकडे आलेत, सरीची माणसं इकडे आलेत.
कोणची? अरे हा हे बाई, उदय भाई फुकाट बसले, फुकाट. गाडी काय घुसले, गाडी घुसला गाडी इथून चोरा, इथून इथून भैया काय तुला याला खूप चोरा ईशा देवताने उसवला गाडी आतमध्ये टाकला तो बघा मस्ती करतो गाडी तिकडे गेला. गाईज एक नंबर काम केले, डेंजर काम उद्या भाईजी. उद्या पेपर दहावीचा हिंदीचा ना, अभ्यास बघा का चालले, फुल अभ्यास चालू जोरे पोरेचा.
हुआ बोलत. ए अकल अकल मथुर अकल. खेळ खेळ तू खेळ. काय छोट्या वरांच्या गेल्याचा. ए बाला, ए जंप मार, जंप मार, उलटी मार, उलटी मार, उलटी जंप मार, मार मार. यानं चढतो खांदे आता, चण्याचा चण्याचा रवे ना. ए मार ना उलटी उरी, उलटी उरी मार. ए बाला उलटी उरी मार, उलटी उरी मार, उलटी मार. याच्या चल चल उलटी उलटी. ए नायर मार, उलटी मार, उलटी मार. या चल, अजून एक, अजून एक. यांना चण्याचा राहतो, चण्याचा राव पक्क चढतो, चण्याचा राव ना. ए मार उडी मार, उलटी मार, उलटी मार बाय, उलटी उडी मार. ए बड्या इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, सीट बघ. जेव्हा गाई याने ना देवेंद्रनी याला पकडलेला पायाला आणि बाहेर घेत होता. अ पालाला बघा ह्यो. हे डेंजर आहे सगळं. आज कधी कान काढून जातीलच मोठा. इकडे लाईन लागली अख्खी तिकीट काढून. इकडं फुकाट आहे बघा, इकडे बघा. अरे भाऊ किती फुकाट बघशील? ये बाहेर ये, ये बाहेर ये, किती फुकाट बघत. अरे ये जा घुस, जा तिथे आता.
तो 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 शिवाय
ए जा जा, ए जा. इकडे करले आम्ही सिद्धार्थ, मी आणि गौरव तिकडे बसणार आहे ब्रेकडान्स मध्ये, आणि छोट्या ब्रेकडान्स मध्ये बसणार आहे आता.
आणि छोट्या छोट्या
आणि तिकीट करले आता. डायरेक्ट लाईन, इकडे साईड लाईन हा पूर्ण. आम्ही डायरेक्ट VIP बघू आता, घुसले नाही गाडी VIP बघू आता. आहे आता घुसले नाही, शिवाय देता इथं. तर काय तर फायनली बसलो आता आम्ही आतमध्ये, आणि सिद्धार्थ भाई आणि मी, इकडे कर्ज आणि गौरव असणार आहे. बघू तुम्ही. तर काही घुसलो आम्हाला
मोबाईल नको मारू.
बसलो, पण आमचे दर्शन तर असे अलग आहे ना.
त्याला सांग मोबाईल नको मारू, नवीनच आहे.
ए मोबाईल पार नको रे भाई, आता घेतले एक महिना झाला अजून भाई, 15 घेतले. इकडं इकडं बापटा पासपोर्ट. गाईस बापट्या पासपोर्ट.
तेव्हा काय ज्यांची झाले पासपोर्ट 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 पासपोर्ट. बघ बघ चालतं का बघ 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 बघ. गोली घाल गोली घाल गोली घाल. बघ भैयाला गोली घाल, भाई गोली घाल. थांबला भैया, बघू ना. बघ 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 बघ. अरे डेंजर है भाई. कितने को दिया, कितने को दिया? काय पाहू शकता तुम्ही, खेळणी झालो खेळणी सगळं. हे बघ, यो असं खेळना बघ, कसं खेळना यो. ई बाबू बाबू कसा बसले इथं, बाबू कसा बसले. चला जाऊ, चला इकडे पुढे चला. कुठे भोंग यायला भोंग बघूया किती भोंग बघता ना पोराचं. या बघ, या बघ, या बघा. या जाते जाते लागेल. येते बघ, गोगल. बघ गोगल काय गोगल बघा. काय यार दादा यार. लांबरा या पोलीस पकडतील ना, याला पोलीस पकडतील 100% त्याला.
मम्मी.